मानवो येन विधिना स्वस्थस्तिष्ठति सर्वदा तमेव कारयेत् वैद्यो यतः स्वास्थ्यं सदेप्सितम्.
वनस्पती जैव सक्रिय रेणूंचा समृद्ध स्रोत म्हणून काम करतात, ज्याचा उपयोग आयुर्वेदातील विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. योग्य रीतीने मिश्रित हर्बल औषध योग्य सहाय्यकांसह रोगाच्या मूळ कारणावर कार्य करून प्रभावी परिणाम देते. अनेक फॉर्म्युलेशनपैकी आसवा आणि अरिष्टा हे अद्वितीय डोस मानले जातात. हे शास्त्रीय द्रव डोस फॉर्म आहेत, ज्यामध्ये नैसर्गिक घटकांचे ओतणे किंवा डेकोक्शन आंबवले जाते. आसवा किंवा अरिष्टा ही औषधे पावडरच्या स्वरूपात किंवा डेकोक्शनच्या स्वरूपात साखर किंवा गुळाच्या द्रावणात विशिष्ट कालावधीसाठी भिजवून तयार केली जातात. सुरक्षित औषधांची वाढती गरज लक्षात घेऊन गुणात्मक, प्रभावी आणि मानक आयुर्वेदिक फॉर्म्युलेशन तयार करण्याकडे लक्ष वेधले गेले आहे. नमस्कार. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी धन्यवाद, जिथे आमच्यासारख्या कंपन्या तुमच्या ज्ञानाच्या उद्देशाने आयुर्वेदिक वैद्यक रचनेचे अस्सल माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करून त्यांच्या उत्पादनांचा सहज प्रचार आणि प्रदर्शन करू शकतात. आज आम्ही आमच्या प्रमाणित जी एम पी प्लांट, जे अनेक एक्स्ट्रॅक्टर आणि रिॲक्टर, अन्न प्रक्रिया मशीन, किण्वन कक्ष, bulk storage area, pulverising section आणि अणुभट्टीने सुसज्जमध्ये दशमुलारिष्टा आणि बलारिष्टा बनवण्याविषयी थोडक्यात चर्चा करू आणि तिच्या थेट तयारी दाखवू. सुमारे पन्नासहून अधिक औषधी वनस्पती दशमुलारिष्टा बनवण्यासाठी असे आहेत: बिल्व, श्योनाका, गंभारी, पाटला, अग्निमंथा, सालापर्णी, प्रिस्निपर्णी, बृहती, कंटाकारी, गोक्षुरा, चित्रका, पुष्करा, लोध्रा, गुडुची, अमलकी, दुर्लभा, खदिरा, बीजासार, हरितकी, कुशटा, मंजिष्ठा, देवदारू, विदंग, यष्टिमधु, भारंगी, कपिथा, बिभिताकी, पुनर्नवा, चाव्या, जटामांसी, प्रियांगु, श्वेता सारिव, कृष्णा जिरका, त्रिवृत, रेणुका, रसना, पिप्पली, क्रमुका, सती, हरिद्रा, सतापुष्पा, पद्मका, नागकेशर, मुस्टा, कुज्जा, कर्काटकशृंगी, जीवका, ऋषभका, मेदा काकोली, क्षीरा काकोली, रिद्धी आणि वृद्धी. हे दर्जेदार औषधी घटक प्रथम धुवून वाळवला जातो आणि डिकोक्शनसाठी दरदरी चूर्ण केल्या जातात. विहित प्रमाणानुसार पाणी घेतला गेला आणि बारीक केलेल्या औषधी वनस्पती पाण्यात टाकल्या जातात आणि मिश्रण एक चतुर्थांश होईपर्यंत एक्स्ट्रॅक्टरमध्ये उकळण्यासाठी सोडल्या जातात. शेष राहिलेला एक चतुर्थांश हर्बल डेकोक्शन नंतर एक्स्ट्रॅक्टरमधून फिल्टर करून रिॲक्टरमध्ये गुळासोबत अनेक तास चांगले मिसळायला सोडला जातो. तयार झालेल्या दशमूलारिष्टचा हा डिकॉक्शन सुती कापड वापरून पुन्हा फिल्टर करून भांड्यात काढून घेतात. डेकोक्शन थंड झाल्यानंतर नैसर्गिक मध जोडला जातो. पुढे दशमूलारिष्टाचा हर्बल डेकोक्शन फर्मेंटेशनसाठी मातीच्या भांड्यात भरला जातो. प्रक्षेप द्रव्य म्हणून धातकीच्या पुष्पसोबत बारीक भुकटी असलेल्या वनौषधी म्हणजेच कानकोळा, ह्रिबेरा, जातीफळा, लवंगा, त्वक, एला, तेजपत्र, नागकेसर, पिप्पली आणि काटका फळा हे आंबायला ठेवलेल्या भांड्यात घालून चांगले ढवळून घेतात. किण्वन वाहिन्यांचे झाकण मुलतानी मातीच्या शिवण कापडाने सलग अनेक थरामध्ये बंद केले जातात आणि पंचेचाळीस दिवस स्थिर तापमानमध्ये आंबायला सोडल्या जातो. निर्दिष्ट कालावधीनंतर झाकण काढून आंबायला ठेवा. प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सामग्रीची तपासणी केली जाते. तीन दिवसांनंतर जेव्हा बारीक निलंबित कण स्थिर होतात तेव्हा ते पुन्हा ताणले जातात आणि मोठ्या प्रमाणात स्टोरेज रूममध्ये साठवले जातात. आवश्यकतेनुसार दशमूलारिष्ट आणि बलारिष्ट पुढील वापरासाठी बाटलीबंद केले जातात. दशमूलारिष्टाचे आरोग्य फायदे. दशमूलचे दोन महत्त्वाचे औषधी गुणधर्म इम्युनोमोड्युलेटर आणि फेब्रिफ्युगल गुणधर्म आहेत. शरीराच्या ऊतींचे दुर्बलता, गर्भाशय शुद्ध करणारे आणि चैतन्य वाढवणारे हे महिलांच्या विकारांसाठी देखील खूप फायदेशीर आहे आणि स्त्रियांना इष्टतम आरोग्य राखण्यास मदत करते. स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर गर्भाशय, मूत्राशय, मूत्रपिंड, पाठदुखी, थकवा, पेरिनियल क्षेत्रातील वेदना, जास्त स्त्राव आणि प्रसूतीपश्चात उदासीनता यासह प्रसूतीनंतरच्या समस्यांपासून बचाव करण्यासाठी याचा वापर केला जातो. दशमुलारिष्ट स्नायू, हाडे आणि अस्थिबंधनांना सामर्थ्य प्रदान करते, प्रतिकारशक्ती सुधारते.
हे विलक्षण हर्बल उपाय संधिवात, ऑस्टिओआर्थरायटिस आणि गाउटी संधिवात यासह केवळ दाहक परिस्थितींसाठीच वापरले जात नाही, तर वारंवार एनिमा म्हणून देखील वापरले जाते. दशमुलारिष्टा बद्धकोष्ठता, ओटीपोटात ढेकूळ, पोट फुगणे, एनोरेक्सिया, पाठीच्या खालच्या त्रिक भागात जळजळ टाळण्यास खूप सुधार करते. डोस: प्रौढ पंधरा ते वीस मिली समान प्रमाणात कोमट पाण्यासह दिवसातून दोनदा जेवणानंतर किंवा डॉक्टरांचा सल्ल्यानुसार. प्रभावी परिणामासाठी कमीत कमी तीन महापर्यंत घ्यावे. बलारिष्ठाची तयारीसाठी घेतले गेलेली घटक. डेकोक्शनसाठी बाला आणि अश्वगंधा एक चतुर्थांश होईपर्यंत एक्स्ट्रॅक्टरमध्ये उकळण्यासाठी सोडल्या जातात. एक चतुर्थांश झालेल्या हर्बल डेकोक्शन नंतर एक्स्ट्रॅक्टरमधून फिल्टर करून रिॲक्टरमध्ये गुड सोबत अनेक तास हा हर्बल डेकोक्शन चांगले मिसळायला सोडला जातो. तयार झालेल्या बलारिष्ठाचा हा डिकॉक्शन सुती कापड वापरून पुन्हा फिल्टर करून एका स्टीलचा भांड्यात काढून घेतात. बलारिष्ठाचा हर्बल डेकोक्शन फर्मेंटेशनसाठी मातीच्या भांड्यात भरला जातो. धाटकी, क्षीरा विदारी, पंचांगुला एरंडा, रसना, एला, प्रसारिणी, लवंगा, उशिरा आणि गोक्षुरा येथील प्रक्षेपा द्राव्या या मिश्रणात जोडले जातात आणि पंचेचाळीस दिवस स्थिर तापमानमध्ये आंबायला सोडल्या जातो. निर्दिष्ट कालावधीनंतर झाकण काढून आंबायला ठेवा. प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सामग्रीची तपासणी केली जाते. बलारिष्ठाचे आरोग्य फायदे. निद्रानाश, न्यूरल समस्या, खराब रक्ताभिसरण, बद्धकोष्ठता, कोरडी त्वचा, अशक्तपणा, डोकेदुखी, पाठदुखी, खराब पचन यांसारख्या वात दोषाच्या असंतुलनामुळे उद्भवणाऱ्या सर्व प्रकारच्या आरोग्य विसंगतींसाठी अत्यंत फायदेशीर आहे. औषधी वनस्पती जसे क्षीरा विदारी, पंचंगुला एरंडा, रसना, एला, प्रसारिणी, लवंगा, उशिरा आणि गोक्षुरा यांसारख्या औषधी वनस्पतीमध्ये एक शक्तिशाली दाहकविरोधी, न्यूरोप्रोटेक्टिव्ह, कार्डिओप्रोटेक्टिव्ह, अँटीपॅरालिटिक, अँटीस्ट्रेस आणि अडॅप्टोजेनिक गुणधर्म आहेत. बलारिष्ठा स्नायू, हाडे आणि अस्थिबंधनांना शक्ती देते आणि न्यूरोडिजनरेटिव्ह विकारापासून संरक्षण देखील देते. नैसर्गिक वासोडिलेटर असल्याने वेदनादायक स्नायू उबळ, स्नायू दुखणे, संधिरोग आणि विविध संधिवात परिस्थितींवर उपचार करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो.
वेगवेगळ्या प्रकारच्या अर्धांगवायूच्या बाबतीत हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि मज्जातंतूंचे नैसर्गिक कार्य पुनर्संचयित करण्यात सक्रियपणे मदत करते, न्यूरॉन्सना पोषण प्रदान करते. बलारिष्ठाचा फुशारकी विरोधी गुणधर्म अन्न नलिकेमध्ये वायूची निर्मिती कमी करतो, त्यामुळे पोट फुगणे आणि पोटाचा विस्तार टाळतो. फायबरचे प्रमाण जास्त असल्याने ते बद्धकोष्ठता आणि इतर पाचन समस्यांसाठी एक शक्तिशाली उपाय देते. औषधी वनस्पतींचे एंटासिड गुणधर्म पोटात जास्त ॲसिड तयार होण्यास प्रतिबंध करतात, त्यामुळे अपचनाचा उपचार करतात आणि शरीरात पोषक तत्वांचे चांगले शोषण करण्यास प्रोत्साहन देते. सामान्य सर्दी, घसा खवखवणे, खोकला आणि फ्लूच्या लक्षणांवर उपचार करण्यासाठी हे महत्त्वपूर्ण आहे. हे छाती आणि अनुनासिक पोकळीतील रियमकण सक्रियपणे पातळ आणि सैल करते आणि श्वासोच्छ्वास सुलभ करून शरीराला श्लेष्मापासून मुक्त होण्यास मदत करते. प्रभावी परिणामासाठी कमीत कमी तीन महापर्यंत घ्यावे. दशमुलारिष्ट आणि बलारिष्ठा आणि त्यातील घटकांबद्दल तुलनेने पुरेशी माहिती देण्याचा आम्ही आमच्या स्तरावर सर्वोत्तम प्रयत्न केला आहे. कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ तुमच्या मित्र आणि जवळच्या लोकांसोबत शेअर करा. च्यवनप्राश, शतावरी गुडा, सुपारी पाक, धनवंतरी तैल, भिंगामलाका तैल, कुंकुमादी तैल, अश्वगंधादी लेह्यम, अश्वगंधरिष्ट, लोध्रासवा आणि लोहसवावर आमचे इतर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. आमच्याशी कनेक्ट राहिल्याबद्दल धन्यवाद. गुणवत्ता आणि स्रोत. Agumbe Herbs उत्पादित दशमुलारिष्ट आणि बलारिष्ठा निवडा, जे उच्च दर्जाचे घटक वापरतात आणि उत्पादन मानकांचे पालन करतात. हे आयुर्वेदिक हर्बल औषध घेण्यापूर्वी लक्षात घेण्यासारखे मुद्दे. गरोदर स्त्रिया व्यक्तिगत सल्ल्यासाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. मधुमेह असलेल्या लोकांनी साखरेच्या सेवनाचा विचार करावा आणि उपलब्ध असल्यास साखरमुक्त पर्याय निवडावा. औषधांसह परस्परसंवाद. तुम्ही कोणतीही औषधे घेत असाल तर दशमुलारिष्ट आणि बलारिष्ठा घेण्यापूर्वी नेहमी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. ॲलर्जी. संभाव्य ॲलर्जिक प्रतिक्रियांबद्दल सावधगिरी बाळगा आणि कोणतेही प्रतिकूल परिणाम झाल्यास सेवन थांबवा.